कडाक्याच्या थंडीतही भारतीय जवानांचा उत्साह अक्षरशः पाहण्यासारखा आहे. बर्फानं झाकलेल्या पर्वतांवर मनमुराद क्रिकेट खेळत क्षणांचा आनंद लुटला. ADGPI Indian Army ने त्यांचा व्हिडिओ शेअर केला आहे. प्रत्येक भारतीय नागरिकांना गर्व असलेल्या आपल्या भारतीय दलाचा हा उत्साहवर्धक व्हिडिओ भारतीयांनी तुफान व्हायरल केला आहे. तिकडे पाकिस्तानकडून अफगाणिस्तानवर सातत्याने हल्ले सुरू आहेत, तर इकडे भारताने पुन्हा एकदा अफगाणिस्तानला मानवी मदत पोहोचवली आहे. भारताने अफगाणिस्तानला तब्बल त्र्याहत्तर टन जीवनरक्षक औषधे, लसी आणि आवश्यक पूरक साहित्य पुरवले आहे. ही मदत तालिबान सरकारच्या सार्वजनिक आरोग्य मंत्रालयाकडे सुपूर्द करण्यात आली असून ते अफगाणिस्तानसाठी अत्यंत मोलाची ठरणार आहे. चालू आर्थिक वर्षाच्या जुलै ते सप्टेंबर या दुसऱ्या तिमाहीअखेर देशाच्या सकल देशांतर्गत उत्पादनाचा वृद्धिदर आठ पूर्णांक दोन टक्के नोंदवला गेला आहे. यामुळे ट्रम्प टॅरिफनंतरही भारतीय अर्थव्यवस्था आशियाई देशांसह जगातील सर्वात वेगवान अर्थव्यवस्था ठरली आहे. मुंबईसह देशातील अनेक शहरातील हवा अजूनही प्रदूषित असल्याचं आकडेवारीतून समोर आलं आहे. दोन हजार पंधरा ते दोन हजार पंचवीस या काळात कोणत्याही शहराची हवा गुणवत्ता मानकांपेक्षा चांगली राहिलेली नसून दिल्ली, लखनौ आणि वाराणसी येथे प्रदूषण वाढलं आहे. विलेपार्ले पश्चिम येथे प्रेमनगर परिसरात सातत्याने गोहत्यासंबंधी गुन्हे घडत असून बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांकडून रंगेहात पकडल्यानंतर सुद्धा गुन्हेगारांवर कठोर कारवाई होत नसल्याने आज जुहू पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील जाधव यांची भेट घेऊन कठोर कारवाईची मागणी केली आहे.